कमी भांडवलात पैसे कसे कमवायचे, त्याच्यासाठी कोणत्या कंपन्या आपण अनालिसिस करायच्या आणि ते अनालिसिस करून बऱ्याचशापैकी आपण पैसे कसे कमवायचे, तर हे आपण आज बघणार आहोत. आज असे चार स्टॉक आपण बघणार आहोत. त्या चार स्टॉक मध्ये येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही नक्कीच R V N L, I R F C, S J V N ला विसरून जाल असं मला वाटतंय. मित्रांनो नमस्कार, EQUITY BAJAR share market अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघूया चार अशा कंपन्या, त्या चार कंपन्यांच्या वरती येणाऱ्या दिवसामध्ये खूप चांगल्या लेवलला आपण पै-, पैसे कमवणार आहोत. आणि ते पैसे कमवण्यासाठी अनालिसिस करणं खूप गरजेचं असतं आणि अनालिसिस करताना काय करायचं हे आपण आता बघूया. इथे बघा, आपल्या चॅनल बरोबर आज, अ, बरेचसे लोक डुप्लिकेट चॅनल ओपन करून आपल्या नावाने पैसे मागत आहेत. त्यांनी मला असं वाटतंय की जरा सावधान, मी टेलिग्राममध्ये प्रत्येक वेळी ते टाकतच असतो. दुसरी गोष्ट, जे आज आपल्या बरोबर नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ज्यांना टेलिग्रामला जॉईन व्हायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती दिसणाऱ्या नंबरला फक्त हाय करा, एक ऑटोमॅटिक तुम्हाला लिंक येते. पुढे जाऊन आपण बघूया स्टॉक आपण कसे निवडणार आहोत आणि कोणते निवडणार आहोत. सुरुवात करूया आपण एक लॉइड इंजिनियर वर्क्स लिमिटेड अशी एक कंपनी आहे आणि त्या कंपनीचा आता मी चार्ट जर बघत असेल तर तुम्हाला हा चार्ट वरच्या लेवलला दिसतो खरा, पण याच्यासाठी तुम्ही इथून कधी लेवलला एंट्री नसेल मारली, पण ती का नाही मारली वगैरे वगैरे त्या गोष्टी आता खूप लांब राहिल्या. पण आता काय करायचं याच्यामध्ये ते आपण बघत राहू. एक बघत असताना सुरुवातीला आपण काही कंपन्या अनालिसिस केल्या होत्या, छोट्या छोट्या कंपन्या होत्या, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपयाच्या आसपासच्या, त्या सुद्धा कंपन्यांनी चांगलं प्रॉफिट दिलेलं आहे. पुढे जाऊन आपण बघणार आहोत त्याचं अनालिसिस. अनालिसिस सुरुवात आपण करतो फक्त इन्व्हेस्टर याच्यामध्ये आहेत का. इन्व्हेस्टर एफ आय सुद्धा आहेत, डी आय सुद्धा आहेत, त्यांचा स्टेक वाढत चाललेला आहे पहिली गोष्ट. त्याचबरोबर त्यांचा प्रॉफिट लॉस बघायचा आहे. प्रॉफिट लॉस जर बघितलं तुम्ही तर इथे बघा प्रॉफिट वाढत चाललेला आहे, मायनस मधून कमी कमी मायनस, त्याच्यानंतर प्लस मध्ये आणि हळूहळू वाढत चाललेला आहे. सीएजीआर जर बघायचं झाला दहा वर्षांचा, पाच वर्षांचा एकशे बहात्तर पर्सेंट, तीन वर्षांचा एकशे एक्क्याण्णव पर्सेंट आणि एक वर्षाचा चोपन्न टक्क्यांपर्यंत सीएजीआर वाढलेला आहे. आणि आता ही कंपनीचं कॅपिटलायझेशन काय बघूया, नऊ हजार करोडचं स्मॉल कॅप कंपनी आहे. डिव्हिडंड देते कंपनी, त्याच्यानंतर प्लेज काहीही नाही, कंपनी डेबिट फ्री आहे. त्याच्यानंतर एफ आय ची होल्डिंग बघितली, डी I ची होल्डिंग बघितली. आता आपण जाऊया ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन बघण्यासाठी. इथे बघायचं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन ज्यावेळी वाढत ज-, चाललेलं असतं, बघा इथे इथे झिरो झिरो अठरा मायनस दोन मायनस तीन मायनस तीस, कारण अठरा एकोणीसला कोरोना आल्याच्या नंतर आपल्याला हे मायनसच दिसणार होतं, प्रश्नच नाही. त्याच्यानंतर बघा हळूहळू वाढत गेलेला आहे आणि पाच त्रेपन्न एकशे एक एकशे बारा पर्यंत आतापर्यंत आहे. पुढे सेल्स ग्रोथ बघायची आपल्याला. पाच सात एकोणीस अठरा एकावन्न तीस अठ्ठावन्न एकशे चौऱ्याहत्तर एकशे तेरा एकशे बावीस दोनशे एक एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे पस्तीस. आता सेल्स ग्रोथ कमी कमी होत जाऊन सुद्धा प्रॉफिट वाढतंय, याचा अर्थ आपल्या प्रॉफिट जो आहे त्या कमीत कमी भांडवलामध्ये तो जास्त घेतलेला आहे, म्हणून ते प्रॉफिट आपल्याला वाढवून दिसतं. कारण ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन वाढलेलं आहे, याचा अर्थ आपल्या कमी खर्चावरती पैसे जास्त मिळालेले आहेत, बरोबर. तर याच्यानंतर दुसरी कंपनी बघायची आपल्याला, सागाची इंडस्ट्रीज. आणि या इंडस्ट्रीज मध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल इथे एफ I ची होल्डिंग फक्त थोडंसं काय आहे, प्लेज पर्सेंटेज जास्त आहे, पण कंपनी आता ग्रोथ मध्ये आहे आणि जर का एफ I वाल्यांनी एंट्री मारलेली आहे तर काहीतरी होईल हा विचार करून मी अनालिसिस केलेला आहे. तुम्ही पण त्याच पद्धतीनं अनालिसिस करत जायचं आहे. इथे बघू शकता प्रमोटर होल्डिंग फोर्टी फाय ची आहे. हळूहळू डीआय ची पण एंट्री झाल्याच्या नंतर खूप चांगल्या लेवलला आपल्याला थोडासा भरोसा येईल. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ बघूया आपण. बारा सव्वीस पंचवीस एकोणचाळीस त्रेपन्न एकोणसाठ सत्याहत्तर एक्क्याऐंशी प्रॉफिटची ग्रोथ होत चालले. आता सेल्स ग्रोथ बघायची आपल्याला. पंचावन्न सत्तावन्न अडसष्ट त्र्याहत्तर ही सगळी करोडोंच्या मध्ये आहे. अठ्याहत्तर ब्याऐंशी एकोणसत्तर बहात्तर पंच्याऐंशी नव्याण्णव एकशे अकरा एकशे चार शहाण्णव म्हणजे प्रॉफिट मार्जिन वाढत चाललेलं आहे. त्याच पद्धतीनं चार्ट जाऊन बघायचंय आपल्याला काय पद्धतीने आपल्याला चार्ट आहे. चार्ट जर बघितलं तर एक सर्टन लेवलला इथे आपण एका सपोर्ट वरती आहोत आणि हा सपोर्ट जिथं दिसतो तुम्हाला चोपन्न आणि साठच्या आसपास आल्याशिवाय आपण बाय करायचं नाही. चोपन्न आणि साठच्या आसपास आपण याला बाय करू शकतो, म्हणजे याच्यामध्ये आपण बाय करून घ्यायचं आहे आणि इथेपर्यंत येण्याची आपण वाट बघायची, त्या पद्धतीने घ्यायचं. जसं आपण प्रत्येक वेळी म्हणतो की एक रिट्रेसमेंट येऊ दे, त्याच पद्धतीने. पुढे आपण दुसरी कंपनी बघूया, बीएलसी इंडस्ट्रीज. आणि बीएलसी इंडस्ट्रीज मध्ये एफ I सुद्धा आहे. एफ I ची स्टेक थोडीशी कमी झालेली आहे पण प्रमोटरची वाढलेली आहे. आता याच्यानंतर आपण बघूया प्रॉफिट मार्जिन काय आहे आणि सेल्स ग्रोथ काय आहे. प्रॉफिट मार्जिन, ऑपरेटिंग प्रॉफिट सदतीस सत्तेचाळीस चौऱ्याहत्तर छप्पन एकोणसत्तर एकशे अडतीस एकशे चोवीस आणि एकशे एक्क्याण्णव. प्रॉफिट वाढत चाललेलं आहे. आता ऑपरेटिंग प्रॉफिट सुद्धा खूप चांगल्या लेवलला सव्वीस सव्वीस एकतीस चौतीस, कोरोनाच्या नंतर आपण वाढत चाललेला एकोणचाळीस तीस सहा चाळीस सत्तेचाळीस एकोणचाळीस सत्तेचाळीस पंचावन्न पन्नास लेवलमध्ये आहे, म्हणजे हळूहळू वाढेल असा अंदाज आहे. याच्याबरोबर मार्केट कॅप सतराशे पाच करोडचं चांगलं आहे. करंट प्राइस सत्तावन्न शहाऐंशीचा आहे. डिव्हिडंड सुद्धा कंपनी देते, एफ I ची होल्डिंग आहे आणि त्याच्यानंतर एक छोटीशी प्लेज पर्सेंटेज आहे. कंपनीवरती कुठल्याही कर्ज असतं, आपण सुद्धा आपण बिझनेस करताना, आपण तर घर घेताना सुद्धा लोन करतो, हे तर कंपनीला प्रॉफिट करून देत आहेत, म्हणजे त्या कर्जाचा आपल्याला काहीही वाटत नाही, हा आपल्याला लक्षात ठेवायचा असतो. तर बीएलसी इंडियामध्ये हा एक आपल्याला बघायचं इथे ब्रेकआउट होतो का, आणि या ब्रेकआउटच्या नंतर तुम्हाला एंट्री करायची आहे, तोपर्यंत एंट्री करायची नाही. आणि त्याच्यानंतर जर का मार्केट खाली येते तर हा एक आपल्याला चांगला सपोर्ट आहे आणि या सपोर्ट वरती आपण जर का बाय करायचा प्रयत्न केला तर हा बाय होऊ शकतो इथे, कारण इथे एक आपल्याकडे ही ट्रेंड लाईन ब्रेकआउट नंतर या ट्रेंड लाईनला आपण ब्रेकआउट करणार आहोत. एकतर पासष्टच्या वरती क्लोज झाली पाहिजे किंवा खाली आपल्याला एकावन्न मिळाले पाहिजे किंवा या ट्रेंड लाईन वरती चोपन्न पंचावन्नच्या आस मिळाले आसपास मिळाले पाहिजे, तरच आपण बाय करायचं आहे. त्याच्यानंतर जाऊन बघूया दुसरी कंपनी एडलवाईज फायनान्स सर्व्हिस. याच्यामध्ये हाय लो बघा सत्याऐंशी ऐंशी आणि चव्वेचाळीस सहा एकाहत्तरची प्राइस आहे. सगळेच्या सगळे स्टॉक आपले ऐंशीच्या आतमधले आहेत. तर ऐंशीच्या आतमध्ये खूप चांगल्या लेवलला मार्केट कॅप बघा सहा हजार सातशे पस्तीस करोडचा आहे. त्याच्यानंतर एफ I ची होल्डिंग आणि डी I ची होल्डिंग सुद्धा जबरदस्त दिसते. इथे अठ्ठावीस टक्के स्टेक आहेत. एफ I ची होल्डिंग खूप चांगल्या लेवलला आहे. डी I ची सुद्धा होल्डिंग आहे. छोटे छोटे प्रॉफिट त्यांनी बुकिंग करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघायचे आपल्याला सेल्स ग्रोथ. सेल्स ग्रोथ खूप चांगल्या लेवलला सात हजार, आठ हजार, नऊ हजार, नऊ हजार पाचशे वरून नऊ हजार आठशे पर्यंत गेलेली आहे. त्याच्यानंतर सेल्स ग्रोथ सोळा तेहतीस, अठरा एकवीस, सोळा तीन, एकोणीसशे अकरा, अकराशे त्र्याहत्तर, दोन हजार एकोणीस, एकवीसशे एकोणपन्नास, तीन हजार बारा, एकोणीसशे एकोणऐंशी, एकवीसशे छप्पन, तेवीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणतीसशे सदुसष्ट आणि तेवीसशे पंचवीस जून क्वार्टरला. बघूया पुढच्या येणाऱ्या क्वार्टरमध्ये काय मिळू शकते आणि त्या पद्धतीने आपण याच्यावरती ट्रेड करायचे आहेत. या चार कंपन्या खूप चांगल्या लेवलला आपल्याला पैसे कमवून देतील ही आशा आहे. तुम्ही पण अनालिसिस करायचं हे माझं काही रिकमेंडेशन नाही. अनालिसिस कसं करायचं हे तुम्ही शिकला आहात, याच्यापेक्षा दुसऱ्याही कंपन्या अशाच तुम्ही अनालिसिस करू शकता. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
धन्यवाद.